हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच माझ्यासारखे लांब दाट आणि सिल्की केस असावे असे बऱ्याच जणांना वाटते किंवा केस गळती होते बऱ्याच जणींची, तर केस गळतीवर खूप बेस्ट हा उपाय घेऊन आले मी. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, अजिबात कुठेही स्किप करायचा नाही. मी छोट्या छोट्या खूप जास्त टिप्स दिलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला खूप फायदेशीर ठरतील, त्यामुळं तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ कुठंही स्किप न करता पाहायचा आहे. तर बघा, सगळ्याच ताईंना वाटत असतं किंवा लेडीजला वाटत असतं की बाबा आपले पण केस लांब दाट असावेत, लांब नसले तर दाट तरी असावेत आणि जे आहेत जेवढे आहेत तेवढे तरी व्यवस्थित असावेत. खूप फ्रीझी किंवा उगाच गळतायत तुटतायत असे नसावेत. <coughs> तर बघा, इथं बघू शकता तुम्ही मी काय गोष्टी घेतल्यात. मी घरगुतीच रेमेडी केसांना लावत असते कधीही, अजिबात बाहेरचे कोणतेही प्रोडक्ट केसांना वापरत नाही. बऱ्याच ताईंचं कसं होतं, आपण पहिल्यांदा प्रोडक्ट वापरतो, खूप छान रिझल्ट येतो केमिकल प्रोडक्टचा, पण परत नंतर आपल्याला म्हणजे सतत आपण केमिकल प्रोडक्ट नाही वापरू शकत, खूप जास्त त्याने केस खराब होतात आणि हे सगळं मग परत आपल्याला रिकवर करायला घरगुती उपायाशिवाय पर्यायच नसतो. तर ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करा. आवळा घ्यायचा आहे आपल्याला, आवळा आपल्या केसांसाठी खूप बेस्ट आहे. म्हणजे केसांसाठी, चेहऱ्यासाठी. फक्त आवळा केसांनाच असा लावावा असं नाही, खाल्ला तरीही चालेल, खूप बेस्ट असतो आवळा आपल्या शरीरासाठी. तर बघा, इथं मी एक आवळा कट करून घेतला आणि त्यानंतर घेते ॲलोवेरा जेल, जे की फ्रेश आहे. तुम्ही विकतचा वापरण्यापेक्षा फ्रेश ॲलोवेरा वापरलं तर अजूनच बेस्ट आहे. तर इथं बघू शकता मी आवळा आणि कढीपत्ता आणि कोरफड टाकून घेणार आहे पूर्ण ह्यात. आणि हे आपल्याला छान मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आणि ह्यापासून जे मी काय बनवते रेमेडी ती एकदम बेस्ट असणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. खूप जबरदस्त केसांचं ऑइल बनवते मी आणि हे ऑइल केसांसाठी खूप बेस्ट असतं. फक्त तुम्ही व्हिडिओ बघून अजिबात सोडून देऊ नका. माझे केस तर तुम्ही बघितलेच आहेत, खूप बेस्ट आहेत आणि सगळ्यांना आवडतात घरातल्यांना माझे केस. तर तुम्ही नक्कीच ही रेमेडी ट्राय करा, तुमचे हे केस हळूहळू कवर होतील. असं नाही की तुम्ही ही तेल बनवलं, माझा व्हिडिओ बघितला, हे तेल बनवलं आणि तुम्ही एकदा दोनदा लावलं का लगेच फरक पडेल, असं नाही होणार. आपण आठवड्यातून 2 वेळा तरी तेल लावतोच, तर तुम्हाला एक महिना तरी तेल वापरावं लागेल, नक्कीच तुम्हाला रिझल्ट दिसतील. म्हणजे असं असतं की जे केमिकल प्रोडक्ट असतात ते लगेच रिझल्ट दाखवतात, पण खराब पण तेवढे फास्ट होतात. पण घरगुती उपायांना थोडा उशीर लागतो रिझल्ट यायला, पेशन्स ठेवावा लागतो.
पण रिझल्ट अमेझिंग येतात. थोडा वेळ लागतो पण खूप छान होतं. तर इथं बघा, मी हे सगळ्या तिन्ही गोष्टी खूप छान अशा मिक्स करून घेतल्यात आणि जे माझं आवडतं तेल म्हणजे कोकोनट ऑइल मी टाकले, भरपूर घेतले, जे की माझ्या केसांना दोनदा पुरेसं होईल एवढं मी तेल वापरलेलं आहे. आणि हे आता आपलं चाललं आहे गॅसवर. गॅसवर, कमी गॅसवर, अजिबात फुल गॅस करायचा नाही. आणि त्यात तुम्ही बघितले मी लोखंडीच पॅन घेतला आहे. तुमच्याकडं बी लोखंडी कढई वगैरे असेल तर तुम्ही ती लोखंडीच घ्या, अजून बेस्ट म्हणजे त्याचा आपल्याला फायदा होतो. तेल कमी वाटत होतं जरा आणि हे ज्या गोष्टी घेतल्या ते खूप जास्त वाटत होत्या, म्हणून तेल अजून ॲड केलं आणि छान कमी गॅसवर मी त्याला मिक्स करून घेतलं. चांगला ब्राऊन कलर येऊस तर आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याचा फायदा आपल्या केसांसाठी खूप बेस्ट आहे. हे जे तेल बनतंय, तुम्ही तेल हे बनवा, असं नाही की मला नाही वाटत हे तेल खराब होतं. मी भरपूर वेळा जास्त तेल बनवलं. एक महिन्याला तुमच्या केसांना पुरेसे एवढं तेल बनवा. आवळा कढीपत्ता भरपूर घ्या, कोरफड भरपूर घाला आणि मोठ्या कढईत बनवा आणि एक महिनाभर हे तेल वापरा आणि मगच मला कमेंट करून सांगा की बाई ताई काय रिझल्ट आला, असं मला नंतर सांगा. अजिबात अगोदर काहीच कमेंट करू नका, नंतर कमेंट करा जेव्हा रिझल्ट येईल तुम्हाला त्यावेळेस. तर छान थंड बी होऊन दिलं मी, जास्त गरममध्ये नाही गाळायचं, थंड होऊन द्यायचं. आणि थंड झाल्यानंतर मी हे छान आता मी गाळून घेते. तुम्ही त्याकडं सुती कपडा एखादा छान असेल त्याने पण गाळा, म्हणजे अजिबात तेल वाया जात नाही. ह्यातून असं मला थोडं डाऊट आहे की थोडं थोडं तेल वाया जाते, पण प्रयत्न केला आहे जेवढं पूर्ण तेल काढता येईल तेवढं काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर इथं बघू शकता जे खालचं वाटीतलं तेल आहे ते आपल्या केसांसाठी अमेझिंग आहे. तुम्ही नक्की एकदा बनवा, फक्त बघून खरंच व्हिडिओ सोडून देऊ नका, ट्राय तरी करा. बऱ्याच म्हणजे लेडीजचं असतं किंवा माझंही पहिलं व्हायचं की मी कोणत्या गोष्टीचं सोल्युशन बघितलं ना मी ते बघून सोडून द्यायची, होईल का नाही, होईल का नाही, म्हणजे विश्वास ठेवत नव्हते. मी तुम्हाला सांगते 100% माझ्यावर विश्वास ठेवा आणि हे एकदा तेल तुम्ही वापरून बघा. पण जेव्हा मी त्या गोष्टी करायला लागले आणि त्याचा रिझल्ट दिसायला लागला तेव्हा मी खरंच वाटायला लागलं की बघून सोडून देणं किती चुकीचं असतं ते. तर इथं बघू शकता किती छान असं तेल मी एका बॉटलमध्ये भरून ठेवलं. आता जेव्हा आपण तेल लावू त्यावेळेस असं करायचं, एका वाटीत तेल घ्यायचं हे ओतून, आणि जर आपल्याला तेल पूर्ण असं थंड झालेलं तेल अजिबात नाही केसांना लावायचं, थोडं कोमट करायचं तेल आणि कोमट झालेलं तेल मस्त केसांना लावून घ्यायचं. तर इथं बघू शकता माझी हेअर मसाज चालली. मी असं मस्त ड्रॉप आहे माझ्याकडं किंवा काय पण मी घेते, कापूस म्हणजे कॉटन वगैरे, आणि त्यानं मी तेल लावते. खूप बेस्ट तेल लागतं केसांना. तर तुम्ही बघू शकता माझे हेअर्स खूप म्हणजे धुण्यासाठी तयार झाले होते, वेणीही घातलेले वाकडे झाले होते. पण मी वेणी जास्त करून ठेवते, कधीच मी अशी जास्त मोकळी सोडत नाही किंवा असा बन पण जास्त नसतो, जे आवडतं ते तुम्हाला. आणि वेणी संध्याकाळी झोपताना तरी बन घालून नका झोपत जाऊ किंवा मोकळी केस अजिबात सोडत जाऊ नका. वेणी घाला, जास्त फिट अजिबात नाही, पण ढिल्ली वेणी घालायची आणि झोपायचं. अजिबात केस असं मोकळे ही सोडायचे नाही. आपल्या केसांची आपणच काळजी घेणार, नाहीतर कोण घेणार. आणि जेवढी काळजी घेईल तेवढे केस चांगलेच होतात. तर इथं बघू शकता माझं हेअर वॉश करून झालं होतं आणि एवढं छान वाटत होतं. हेअर वॉश केल्यानंतर खरंच सांगते खूप भारी वाटत असतं आपल्या आपल्यालाच. आणि तसंच माझंही झालं होतं, खूप छान झालं होता हेअर वॉश आणि मला खूप छान वाटत होतं. केस पण खूप छान झालते, मऊ झालते, सिल्की झालते. तर असेच माझे व्हिडिओ येतील, बघत राहा. आणि त्यानंतर हेअर वाळल्यानंतर एक मी फोटो काढला होता, तर तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय बाय, धन्यवाद. भेटू नवीन व्हिडिओ.